सासू सासऱ्यांना वृद्धाश्रमात पाठवायला मजबूर करते. ही गोष्ट अतिशय म्हणजे दुःखद आहे. स्वातंत्र्याला शहात्तर वर्ष झाले, ते स्वातंत्र्य होऊनही माझ्या जर या देशातल्या माईला आणि बापाला स्वतःच्या घरात राहण्याचा अधिकार मिळत नसेल, स्वतःच्या मुलासोबत नातवंडासोबत खेळण्याचा अधिकार मिळत नसेल, तर मी समजतो हे स्वातंत्र्य काही चाटायचंय काय आम्हाला? या स्वातंत्र्यानं आम्हाला दिलंय काय? जर माझ्या बापाला आणि भावाला, माझ्या माईला आणि यातल्या आजीला, बसलेल्या आजीला वृद्धाश्रमात राहायची वेळ येत असेल, सागर दादा मी तुमचे कौतुक करतो. कदाचित या मायमावल्यांना तुम्हाला जन्म देणे शक्य झालं नसेल, म्हणून त्या ईश्वरानं या मायबापाची सेवा करण्यासाठी तुम्हाला जन्माला घातलंय. आणि समजतो तुमचं नशीब खूप मोठं आहे. तुम्ही यांना जपता, कधी बोलवत असाल, कधी रागवत असाल, वेळ प्रसंगी यांच्यावर चिडचिड करत असाल, की ही तुमची मानसिकता यांच्या वागण्यामुळे होत असेल. मायमावल्या तुम्हाला हात जोडून विनंती करतो, या जन्मात तुम्हाला जे जमलं नाही, जे तुम्ही तुमच्या पोटच्या लेकरावर संस्कार घालू शकला नाही, उज्ज्वला वंश मायबाप जे जगवतात ना लेकरांना लहानपणापासून, जर तसे लेकरं मोठं होऊन जर मायबापांना असे जर पाठवत असतील तर मला आम्ही हे जे पोटाला चिमटे घेऊन ते तुम्हाला जगवतोय, कशासाठी जगवतोय? आज माझ्या मुलाला मुलीला मी फक्त यासाठीच आणलं माझ्या मुलाला की त्याला कळायला पाहिजे आधी सर की काय वास्तविकता काय, जग कुठल्या दिशेने चाललंय. एकीकडे चंद्रावर आपण चाललो, मंगळावर आपण चाललो, आणि इथे एखाद्या आईच्या आणि बापाच्या आपण जर हृदयात जाऊ शकत नसतील, त्यांना जर आपल्या हृदयात आपण जागा देऊ शकत नसतील, तर इतका ठाट बाट हे मोठेपण काय कामाचं? तुमच्या मुलांना लाज वाटत नसेल का? त्यांना पाहुणे रावणे शेजारी पाजारी कोणी विचारत नसेल का? बाबा तुमची आई दिसत नाही हो, तुमचे बाबा दिसत नाही, तुमचे वडील गेल्यानंतर तुमच्या आई एकटी पडली, तुम्ही आईला कुठं सोडलं असं विचारत नसतील का त्यांना? समाजानं का त्यांना जाब विचार नाही? एखाद्या बाबाची आई गेली असेल, बाबा तुमचे आई वडील तर तुमचे वडील होते ना, आता वडील कुठे गेले? का समाजानं जाब विचार नाही? सागर भाऊ तुमची जबाबदारी मोठी आहे. हे सगळं पाहत असताना तुम्ही बोलायला शिका, लिहायला शिका आणि समाजापुढे या व्यथा मांडा. आज आपण तरुण आहे, आज काही नाही, पण म्हातारपणी जर आमच्यावर ही वेळ येत असेल तर आज या देशातल्या सर्व नागरिकांना जागृत करण्याची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही आता बोलताना बोलले मला पीएचडी काचे, दादा पुस्तकाच्या पीएचडी पेक्षा अनुभवाची पीएचडी झाली तुमची, तुम्ही डॉक्टरेट झालात, या मायमावल्यांचा आशीर्वाद घेतात. अरे म्हणतात एखाद्या माणसाला एखाद्या व्यक्तीनं दहा बारा लेकर काढले, दहा बारा लेकरांचा तो बाप आहे म्हणतात. दहा पंधरा लेकरांचा मी बाप आहे, मला पंधरा लेकर, चार मुली, दहा मुलं आहेत. पण दादा नशीबवान आहात तुम्ही. मी पहिली वेळेस पाहतो सागर भाऊ, तुम्हाला लोक आला म्हणतात, लोक म्हणजे का लिहिले बाराच आहे दादा, तुम्ही एकशे एकावन्नचे लोक. किती आहे ते लोक इथले सगळे? दीडशे लोकांचे तुम्ही. दीडशे लोकांचा लेख होणं ही साधी गोष्ट नाही. आणि नशीब तुमचं मोठं आहे की एवढे मोठे लोक तुमच्या सोबत आज काम करतात, तुम्ही यांची सेवा करताय. कुणाला गोळ्या असतील, औषध असेल, दुःख असेल, सुख असेल, माय मावल्या मला एवढं सांगायचंय, चुकला असेल आयुष्यामध्ये काही, एक वेळेस त्या विधात्याला, ज्याला तुम्ही मानता त्याला एक वेळेस माफी मागा. आणि तुम्हाला तो हा जन्म जरी आज या वृद्धाश्रमामध्ये जात असेल, याला एक घर समजा, याला एक परिवार समजा.
बस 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 बस, सुखी राहा.
इथंही काही कमी नाही, इथंही सगळं तुम्हाला भेटत आहे. सागर भाऊ, भविष्यात जेव्हा केव्हा आपल्याला संधी मिळेल आपण यांना आपण त्या पद्धतीचं सहकार्य करू. मी अनिलजींना विनंती करतो, अनिलराव
सुखी राहा, सुखी राहा, सुखी राहा, सुखी राहा.
अनिलरावला विनंती करतो की सव्वीस आपल्या येणाऱ्या एकोणीस फेब्रुवारी किंवा पुढच्या वर्षी सागर भाऊ बोलून दाखवले, इथं आपल्याला खूप मोठा कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि पावले चाललेली शंभराची वाट, जे जे व्यक्ती ऐंशी वर्षाच्या वर पुढे गेले त्या शंभर वर्षाची गाठतील, शंभरही त्यांची पूर्ण होईल. अशा पद्धतीचा खूप मोठा कार्यक्रम यांच्यासाठी, खूप मोठा सत्कार, खूप मोठा कार्यक्रम यांच्यासाठी घ्यायचा आहे. आणि हा कार्यक्रम दादा टीव्हीवर दाखवायचा आहे. सगळ्या टीव्हीवर लाईव्ह होणार आहे कार्यक्रम. मला दाखवायचं लोकांना की शंभर वर्षाचा आजोबा, शंभर वर्षाची आजी, ऐंशी साठ सत्तर वर्षाची आजी आजोबा, माय आमचं नशीब मोठं आहे, माझं, माझ्या पत्नीचं, अनिलरावांचं, सागरभाऊचं नशीब मोठं आहे दादा, की आपल्याला या वयात लोक बघायला भेटले. या मुलांच्या मुलांना या वयात लोक बघायला सुद्धा भेटणार नाही. पाच पन्नास साठ वर्षाचाच आऊट, विकेट पन्नास निघून जाणार. म्हणून तुमचं नशीब मोठं आहे. तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला खूप खाऊ घातलं, तुम्ही जिवंत आहात, त्या भूतलावर आहात. असं म्हणतात की जन्म घेताना माणूस एकटाच येतो आणि जाताना सुद्धा एकटा जाणार आहे. मुलाचं, मुलीचं, सुनेचं, नातूचं हे सगळा माया जाल आहे. तुम्हाला तो जिवंतपणे कळालाय की नशीब मोठा आहे तुमचं. आम्हाला मेल्यानंतर कळलं, तुम्हाला जिवंतपणे कळाले. आया था अकेला, जाएगा अकेला, खाली हात आया था खाली हात जाएगा. मी तुमच्या सर्वांच्या पुढे नतमस्तक होऊन तुमच्या चरणी प्रार्थना करून माझ्या मुलीसाठी आशीर्वाद या ठिकाणी मागतो. माझं परिवार तुमच्या आशीर्वादानं सुखी राहणारच आहे, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद मला लाभणारच आहे. फक्त एवढं सांगेल माय मला, एक मुलगा म्हणून तुमच्या जर भावनेला मी हात घातला असेल, तुम्हाला जर वाईट वाटलं असेल, तुमच्या चरणी नतमस्तक होऊन क्षमा मागतो. मला तुमच्या भावना दुखवायच्या नव्हत्या, पण तुम्हाला बघून मी भावनिक झाल्यामुळं एवढं सगळं बोलावं वाटलं. याच ठिकाणी थांबतो. सागर भाऊ, आपले खूप खूप धन्यवाद. मातोश्री वृद्धाश्रमाचे, विशेष करून तापड्या साहेबांचे खूप खूप धन्यवाद. तापड्या साहेबांना पण आमचा निरोप पोहोचवा. मी एकशे एकावन्न जणांचा मुलगा झालो हे तुमचे उपकार आहे. तुम्ही कितीतरी लोकांचे मुलं झाले, इतक्या वर्ष झाले, जवळपास शहाण्णव सत्त्याण्णव पासून हे चालू आहे, सोळा वर्ष झाले भाऊ तुम्ही बोलला, तेव्हापासून जे जेवढे आई वडील इथं राहिले त्या सर्वांचा आशीर्वाद तुम्हाला लागो, तुमच्या परिवार लागो, तुमचे मुलं बाळ शिकून खूप मोठे हो. मोठे होत असताना मी पुन्हा सांगतो, आपला मुलगा वकील, डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर नाही झाला तरी चालेल सागर भाऊ, पण आपला मुलगा माणूस झाला पाहिजे, एवढे आपण त्याच्यावर संस्कार देऊ. एवढं बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.